Telhara तालुक्यातील तळेगाव वडनेरमध्ये Anganwadi बांधकामात मोठा गैरप्रकार झाल्याचा आरोप. उद्घाटनाआधीच तडे, स्लॅब कोसळण्याची भीती, नागरिक संतप्त, संबंधितांवर कारवाईची मागणी. Telhara तालुक्यातील तळेगाव वडनेर येथील Anganwadi इमारत बांधकामावर गंभीर प्रश्नचिन्ह उभं राहिलं आहे. एकात्मिक बाल विकास विभागामार्फत उभारण्यात आलेल्या या इमारतीत उद्घाटनाआधीच मोठमोठे तडे दिसू लागले आहेत. काही ठिकाणी लोखंड उघडं पडलेलं आहे, तर स्लॅबचे भाग देखील खाली पडल्याची माहिती स्थानिकांनी दिली आहे. लहान मुलांच्या सुरक्षेची जबाबदारी असलेली हीच Anganwadi आता धोक्याचं केंद्र बनली आहे, असा आरोप नागरिक करत आहेत. अजून उद्घाटन झालंही नाही आणि इमारत वापरण्यायोग्य नसल्याचं चित्र समोर आल्यानं संताप उसळला आहे. दर्जाहीन कामकाज, निकृष्ट साहित्य आणि योग्य देखरेखीचा अभाव यामुळेच या इमारतीची अवस्था इतकी भयावह झाल्याचा नागरिकांचा आरोप आहे. सगळ्यात गंभीर म्हणजे एवढे तडे आणि पडझड दिसत असतानाही संबंधित विभागाचे अधिकारी दुर्लक्ष करत असल्याचा नागरिकांचा आरोप आहे. कोणतीही दुरुस्ती न करता जलदगतीनं उद्घाटन करण्याचा प्रयत्न सुरू असल्याचंही समजतं. नागरिकांचा स्पष्ट सवाल आहे, उद्या एखादी दुर्घटना झाली तर जबाबदार कोण? मुलांच्या आयुष्याशी खेळणाऱ्या या बेजबाबदारपणाची चौकशी व्हावी आणि दोषींवर कारवाई व्हावी, अशी जोरदार मागणी करण्यात येत आहे.
वडनेर येथील मी रहिवासी आहे, गोपाल संतोष तातोड. जे आपल्या अंगणवाडीचं बांधकाम केलेलं आहे, बांधकामात जे खाल मुरूम न टाकता यांनी मातीचा घोटाळा केलेला आहे आणि ज्या आपल्या अंगणवाडीचं वर काम गेलेलं आहे त्या अंगणवाडीला लेंटरसुद्धा काहीच नाही आणि लोहा काटकसर प्रमाणे वापरलेला आहे. आणि जे आपलं समोरचं पोर्च आहे ते आताच झुकलेलं आहे आणि आतमध्ये पण जो संडास बांधलेला आहे त्या संडासला गड्डा 2 फुटाच्या खाली गड्डा पण नाही आहे. कारण की पुन्हा जर काही हानी झाली तर याला जबाबदार ग्रामसेवक किंवा प्रशासन व कोणतेही अधिकारी व आणि बांधकाम अधिकारी आणि आपले ठेकेदार आणि कॉन्ट्रॅक्टदार यांच्यावर ऑब्जेक्शन घ्यावं अशी माझी विनंती आहे.